नमस्कार, मी भारती, Bharati's kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मुंगडाळ घालून तयार केलेली शेपूची सुकी भाजी. त्यासाठी मी एक जुडी बाजारातून शेपूची भाजी विकत आणलेली होती आणि ती स्वच्छ अशी निवडून बारीक चिरून घेतली आणि चिरल्यानंतर पुन्हा मी पाण्याने धुवून घेत आहे. बघू शकता तुम्ही, आधीच धुवूनच मी स्वच्छ करूनच ही भाजी चिरलेली आहे. आता मी एक गाळणी घेतली, गाळणीमध्ये ही भाजी पाणी निथळून घेणार आहे. या भाजीतील सर्व भाजी मी एका गाळणीमध्ये काढून घेतलेली आहे की जेणेकरून भाजीतील पूर्ण पाणी निथळून जाईल. सर्व भाजी मी काढून घेतलेली आहे आणि साहित्य घेतलं आहे मी मुंगडाळ घेतलेली अर्धी वाटी, ती पाण्यामध्ये मी 2 तास भिजवून ठेवलेली आहे. लसूण पाकळ्या घेतल्या आहे मी 7-8, त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि हिरवी मिरची घेतली मी कमी तिखटातली एक मिरची, मोठी मिरची चिरून घेतलेली. आणि गॅसवर मी आता फोडणीसाठी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि तेल घालून घेतलं आहे. तर तेल घालतानाचा मी व्हिडिओ दाखवला नाही, परंतु आधीपासूनच कढईमध्ये तेल होतं म्हणून दाखवलेला नाही. आणि तेल आपलं व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात जिरे, लसूण आणि हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत. आणि व्यवस्थित असं आपल्याला तेलामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात मी भाजी घालून घेतलेली, आपली चिरून घेतलेली, आणि वरून मी मुंगडाळही घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. शेपूची भाजीची क्वांटिटी शिजल्यानंतर कमी होते म्हणून कमी प्रमाणात मीठ घातलं आहे. मीठ हे बेतानेच घालायचं आहे, नाहीतर भाजी खारट होते. आणि व्यवस्थित अशी आपण चाळून घेणार आहोत. मुंगडाळ, हिरव्या मिरच्या सर्व आपण चाळून घेणार आहोत. व्यवस्थित अशी मुंगडाळ पूर्ण भाजीमध्ये मिक्स झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मंद आचेवरच ही भाजी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. फुल आच केल्यानंतर शेपूच्या भाजीचे बारीक कण असतात ते कढईला चिकटतात आणि भाजी आपली करपते. आणि मी लोखंडाच्या कढईमध्ये ही भाजी केलेली आहे म्हणून लोखंडाची कढई पटकन तापते, म्हणून मी मंद आचेवरच ही भाजी करून घेत असते. सर्व भाजी व्यवस्थित चाळून कढईमध्ये सारखी अशी करून पसरवून दिलेली आहे. जास्त पसरवलेली गोळा करून अशी केलेली आहे. आणि भाजीला पाणी सुटलं आहे कारण डाळही भिजवलेली होती, भाजीही आपण धुतलेली होती. आणि आता आपण झाकण ठेवून 3-4 मिनिटांसाठी भाजी वाफवून घेतलेली आहे. पुन्हा मी ही चाळून घेतली. यात आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घालून घेतल्यानंतर ही भाजी पुन्हा 2-3 मिनटं मी झाकून ठेवली, वाफवून घेतली आणि तयार झालेली आहे आपली डाळ घालून तयार केलेली शेपूची भाजी.